जातीच्या प्रमाणात आरक्षण देऊन जातीमधील इतर पोटजातीचे वर्गीकरण करून त्यांना आरक्षण द्यावे या मागणीसाठी उमरखेड विधानसभा मतदारसंघातील मातंग समाजाच्या बांधवांनी माजी आमदार नामदेव ससाणे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी आज शासनाला निवेदन देऊन मागणी केलेली आहे. तर आपण जाणून घेऊया मातंग समाजांच्या बांधवांचे या संबंधीचे मत. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड. हां, चल.
मातंग समाजाचं आर्थिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये विकास करायचा असेल तर समाजाला अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण झालं पाहिजे. SCमध्ये 59 जाती आहेत. मातंग समाजाचा कुठलाही विकास झालेला नाही. म्हणून या देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं सर्व राज्यांना आदेश दिलेत, निर्णय दिला की आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे. ही काळाची गरज आहे, कारण 59 जातीतील अनेक जाती ह्या विकासापासून कोसो दूर असल्यामुळं सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं सरकारने पालन करावं. देशातील अनेक राज्यांनी हे इम्प्लिमेंट केलेलं असून अबकडचं आरक्षणाची मोहीम आणि आदेश निघालेले आहेत. इतर राज्यांनी जसं अबकडचं आरक्षण केलं तसं महाराष्ट्र सरकारने सुद्धा तातडीने अबकडचं आरक्षण लागू करावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
आमदार साहेब.
मागील अनेक वर्षापासून मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मनातील भारत निर्माण या दृष्टिकोनातून या भारतातील शेवटच्या नागरिकाला त्याचा विकासाचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा व्हावा या उद्देशानं आम्ही अनुसूचित जातीमध्ये मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळावं याकरिता मागील बऱ्याच वर्षापासून आमचा हा लढा आहे आणि या माध्यमातून सरकारचं लक्ष आम्ही या ठिकाणी वेधू इच्छितो. आणि त्याच अनुषंगानं आज आम्ही SDO कार्यालयामध्ये आम्ही आमचं निवेदन दिलं आणि आमचा जो उद्देश आहे हा उद्देश सरकारपर्यंत पोहोचवावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि आम्ही आमचं आरक्षण या ठिकाणी घेऊन राहणारच.
महाराष्ट्र शासनाने आम्हाला अबकड वर्गीकरण लवकरात लवकर द्यावी हीच आमची मागणी आहे.